तिकडे बांगलादेशचा निषेध करत असताना आपण इथे गाफील राहू नका. तुम्हाला काय वाटतंय, बांगलादेशमधले कोण इकडे नाही आहेत? बांगलादेश हे तिकडचे मुसलमान आपल्या भारत देशात नाही आहेत? ते इथेच जगतायत, ते इथेच खातायत, त्यांची पोरं इथेच शिकतायत, ते इकडेच नोकऱ्या करतायत. आता तुम्ही मला सांगा, हे असे आपल्याकडे राहून आपल्या देशाच्या विरोधात हे जर जाणार असतील तर अशा देशद्रोही लांड्यांना आपल्या या देशामध्ये राहण्याचा अधिकार आहे का नाही, हे एकदा तुम्ही सांगून टाका. हे कधीपर्यंत आपण सहन करणार आहोत? अहो, आपण हिंदू सुसंस्कृत आहोत, पण आपल्याला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हे शिकवलंय, जसा शत्रू तसा मी. आणि म्हणून रावणाला मारायला रामाला जन्म घ्यावा लागला आणि कंसाला मारायला कृष्णाला जन्म घ्यावा लागला. तर जसा माझा शत्रू आहे ना तसाच आपल्या हिंदू समाजाला राहावं लागेल. आणि जर नाही राहिला तर काही इकडचं शिल्लक राहणार नाही. ते लोक रोज येत आहेत आपल्याकडे, ट्रेन भरून भरून येत आहेत, कुठल्या कुठल्या नेपाळ वेपाळच्या मार्गातून येत आहेत. आपण गाफील आहोत. अहो, एका एका हिंदूच्या मागे जर दोन मुसलमान उभे असतील तर त्यांच्या हातात शस्त्र आहेत. आपल्याकडे काय दांडे आहेत? आपण कोण आहोत? आपण शांती प्रिय लोक. ह्याचा अर्थच मला अजूनपर्यंत कळला नाही. समोर जर कोण अंगावर आला तर त्याला काय अगरबत्ती द्यायची? आता त्याला काहीतरी घडवायचंय म्हणून तो या देशात आलाय. बघा त्या लंडनची परिस्थिती, बघा अनेक देशांची परिस्थिती जिथे मुसलमान सर्वात जास्त आहेत. आज काय झालं त्या देशांचं? त्यांना त्यांचा कॅलिफेट बसवायचा आहे. तो कॅलिफेट बसवण्यासाठी ही सगळी धडपड आहे. अख्ख्या जगावर त्यांना त्यांचं जे काय धर्म आहे ना तो बसवायचा आहे अख्ख्या जगावर. आपण देश कुठे घेऊन बसलोय? एक बांगलादेश कुठे घेऊन बसलोय, एक लंडन आणि एक ब्रिटन कुठे घेऊन बसलोय? अख्ख्या जगावर त्यांना धर्म बसवायचा आहे. आणि तुम्ही आणि आम्ही फक्त देशावर आपली गल्ली सांभाळू शकत नाही, ते जगावर राज्य करण्याचा विचार करतायत. आपण कुठे आहोत? अहो, चारी बाजूनी घेरलं हिंदू समाजाला. एका मोर्चाने हे सगळं संपणार नाही. आमच्या ताई इकडे बोलल्या की हे सगळं चित्र समाधानकारक आहे, मुळीच नाही. ही सुरुवात आहे, लक्षात ठेवा. अजूनपर्यंत युद्ध संपलेलं नाही. जे आपले जवान एवढी वर्ष जिथे काय प्राणाची आहुती देऊन गेले ना, जे सगळे शहीद झाले, ते असेच नाही शहीद झाले. अहो, रोज चारी बाजूनी घेरलं जात आहे आपल्याला. आपल्याला काय माहित, आपल्याला काय माहित? आपल्या मुली पळवल्या जात आहेत. आपल्या गणपतीच्या रॅलीवर, विसर्जनाच्या रॅलीवर दगडफेक होते. आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये होतंय हे सगळं. एक रॅली काढून संपणार आहे?
आपल्या गणपती, आपल्या रामनवमीच्या कार्यक्रमावर दगडफेक होते, हनुमान जयंतीच्या रॅलीवर दगडफेक होतोय. आपण कुठे आहे? बांगलादेशमधला हिंदू वाचवायचा ना, तो वाचवू आपण. नरेंद्र मोदी साहेब आहेत त्याच्यासाठी, पण आपल्या या देशाची वाचवायची जबाबदारी पण आपल्या सगळ्यांवर आहे. गाफील राहू नका असे. अहो, बांगलादेशला आडवं करायला ना आपल्या मोदी साहेबांना दोन दिवस लागणार नाही. अठ्ठेचाळीस तासामध्ये बांगलादेश आडवं करू. पण आपला हिंदू समाज, अहो आपल्याकडे एकच देश आहे. नेपाळ एक मोठा हिंदू देश होता, पण त्याची संख्या फार कमी आहे. आपल्याकडे एकच देश आहे. मुसलमानांकडे किती देश आहे? अरे तुम्हाला नाही ना आवडत आमचा देश तर जा ना. हे भगवे बघून त्रास होतो ना तुम्हाला, तर हकलून जा. कशाला आहेस इथे? मग आम्ही जर काय बोलायला गेलो तेव्हा मायनॉरिटी आहे ना, मग केरळामध्ये पण आमचा हिंदू मायनॉरिटी आहे, तो कसा जगतोय? अनेक राज्यांमध्ये आज आपल्या देशामध्ये हिंदू मायनॉरिटी आहे, तो कसा जगतोय? आपण हे फक्त सहन करायचं, कारण का आपण संख्येने जास्त आहोत, ही आपली चूक आहे. हो, माझ्याकडे एकच देश आहे, मी हिंदू म्हणून जगू शकतो, तो माझा एकच देश, त्याला हिंदुस्थान म्हणतात. आपण जिथे उभा आहोत तिथे बाजूला पाकिस्तान आहे, एका बाजूला बांगलादेश आहे. काय घाणेरडे प्रकार झाले हो. त्या बांगलादेशच्या त्या मुसलमानाने स्वतःच्या पंतप्रधानांबद्दल जे काय केलं ना, माणुसकी असलेली माणसं नाही करू शकत. अहो ते त्यांचेच झाले नाही तर आपले कधी होणार आहेत? बघा जिथे जिथे जे काय चाललंय अख्ख्या जगामध्ये, जिथे जिथे मुसलमानांनी पाय ठेवला त्यांनी गर्दी जमवली, त्यांनी एका बाजूने एका देशाला घेरलं, ती तिकडच्या माणसांना आणि तिकडच्या देशाला अस्वस्थ केलं. ही परिस्थिती आपल्यावर आपण आणणार आहोत. उद्या आपल्या माता भगिनी जर रस्त्यावरून चालत असतील तर आपण काय विचार करायचा? नाही कोणतरी यांना पळून नेईल, कारण का ते संख्येने वाढतायत. आपली लहान लहान मुलं जेव्हा शाळेत जातील, अहो आपण आज मंदिरांवर, आमच्या गणपतीच्या रॅलीवर, आमच्या हनुमान जयंतीच्या रॅलीवर दगड खातोय आपण. आपण कुठल्या बांगलादेशच्या वार्ता करतोय? आपल्या हनुमान जयंतीच्या रॅलीवर जर दगडफेक होत असेल आणि आपण फक्त भाषण ऐकून इकडे घरी जाणार असाल तर कशाला पाहिजे हे व्यासपीठ?
हे भगवे झेंडे बघा दिसायला कसे बरे वाटतात, पण ते फक्त हातामध्ये नसायला पाहिजे, ते रक्तात भगवे असले पाहिजे, तर त्या भगव्याचा फायदा आहे. असेल आमचे विचार तिखट, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना ऐकत ऐकत मोठे झालेलो आहोत. जर आज नाही आपण करू शकलो तर आपल्या पिढीला पुढे आपण काय उत्तर देणार आहोत, काय सांगणार आहोत आपण की आपण एक बांगलादेशच्या हिंदूंसाठी रॅली केली, त्याच्यानंतर सगळं विसरलो. व आमचा नितेश राणे बघा, जेव्हा जेव्हा पक्ष त्याला हाक देतो, दिला नाही तरी जेव्हा.